घेऊन जायचं. चल.
नाही, ते झाड तरी बघा नी, चांगलं घ्या ना.
बघ, अरे चांगलं आहे ना, बघ कोणतं पाहिजे तुला घ्यायचं. फुल लागलेलं आहे, नाही तर दुसरीच फुलं लागतील आपण जर दुसरंच नेलं तर. ही लागलेलं आहे म्हणून आपण घेऊन चाललोय ना. पिवळे पांढरे लागले तर काय उपयोग मग त्याचा?
कोणतं ते छान वाटतं, लाल मध्ये भारी वाटत.
हे ना किती छान आहे बघ.
ते नाही, ते बघा, ते पाकळ्या चुकून जात.
बर कोणतं घ्यायचं तू घे तुझ्या इच्छेनं, लवकर घे पटकन.
पाकळ्या नाजूक आहे, लगेच हात लावून.
या लाईनला सांगितलं त्यांनी, पण आपण कुठं इकडे यायला आलो, तिकडं नाही. ते मला
सर, अहो, हे का इथं गावठी गुलाब आहे पिशवीमध्ये 100
हे तुम्ही पहिले सांगितलं त्या.
पण म्हटलं क्रिसमसच्या पुढे किती? 7 झाडे.
हे इकडं इथं आहे, यातलं घेऊ एखादं. क्रिसमस ट्रीजच्या पुढंच म्हणताय ते यायला. चल यातलं घे.
नाजूक आहे, लगेच हे होतं बघ, पाकळ्याच नाही राहत.
कट कर कट कर, किती वेळा.